नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष palakmantri नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार आरोग्यदूत ram satpute यांनी शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी bhajap व mahayutiच्या नेते व कार्यकर्त्यांच्या dipavali स्नेह मेळाव्याचे आयोजन natepute येथील madhur milan mangal कार्यालयामध्ये केले होते. malshiras तालुक्यातील सर्व स्नेहजन, मित्रपरिवार व मान्यवर जनतेस आपुलकीचे बंध अधिक दृढ व्हावे या हेतूने diwali स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या dipavali स्नेह मेळाव्याला तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमामध्ये अनेक नेते व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी शेतकरी नेते gopalrav gharge deshmukh बोलताना म्हणाले,
दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी शेतकरी म्हणून काम करतोय भावांनो, तर इडा पिडा जाऊ दे, माझ्या बळीचं राज्य येऊ दे. अकलूजची इडा जाऊ दे आणि वेळापूरची पीडा जाऊ दे आणि आमच्या रामभाऊचं राज्य येऊ दे. कारण ही इडा पिडा गेल्याशिवाय ह्या malshiras तालुक्याला सुख लागणार नाही भावांनो. कारण ही दहा तोंडाची राक्षस आहेत भावांनो. कुठे जरी गेल्या तरी ह्यांचं तोंड दिसतंय. कुठे बी जावा तुम्ही, येणारं जे इलेक्शन आहे आपलं ते आपण सगळ्यांनी ताकदीनं लढवायला लागतंय. त्यासाठी आपण आपल्या गटात आपल्या जवळच्या माणसाशी आपण एकनिष्ठ म्हणजे रामभाऊ सातपुतेंशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. रामभाऊ सातपुते हे गरीबाचं पोर आहे भावांनो, आणि गरीबाचं पोर नेहमी क्रांती करत. काचातलं पोर कधी क्रांती करत नाही, काचाच्या घरातलं पोर कधी क्रांती करत नाही. म्हणून सांगतो भावांनो, आज खेड्यापाड्यातली शेतकरी भावाबरोबर भाऊ बरोबर आहेत. ह्याचं एकच काम आहे की भाऊ आपला माणूस आहे. ज्या लोकांनी आपल्याला लुटलं, ज्या लोकांनी आपलं काट हाणलं, तेच त्याचाच बदला घ्यायला आज भाऊंचे वडील कोयतं घेऊन ह्या भागात ऊस तोडला आणि तिथनच उगम झाला, आपल्याला भाऊसारखा नेता इथं मिळाला. म्हणून आज क्रांती होती भावांनो. बाळांना क्रांती करायची का नाही? हा, आता ही स्नेहभोजन आहे, तिकडे diwali काळी चालू आहे. कामन diwali काळी करते हीच कळना. काय करायचं, काट हाणत्यात, बँका बुडवत्यात. बाबा मी एक आंदोलन केलं, दोन हजार कोटीचा घोटाळा हे शेतकरी बँकेचा होता. त्या शेतकरी बँकेत ही एक हजार कोटी ही माणसं गावली. म्हणजे ही गडी कुठनं काळी diwali करते हीच कळना. आणि आमच्या चौदा गावाची सीता ह्यांनी माचनूरला नेऊन पळवली, माचनूरला नेऊन कैद केली. रामासारखा माणूस आमच्यासाठी आला आणि ह्या माचनूर मधनं या सीतेला सोडवायचं काम आप्पासाहेब देशमुख यांच्या माध्यमातून झालं. अनेक नेतृत्व आमच्या मागे उभं राहिले, विक्रम भाऊ सारखे, राहुल अण्णा सारखे, मदन दादा सारखे. आम्ही velapur परेशान झालतो भावांनो. आमचं वीस वर्ष हाल झालं, वीस वर्ष. आमचं काय चुकलं होतं? आम्ही शंकरराव मोहिते पाटला बसणं हे गाव त्यांच्या मागं होतं. आता बदल झाला, आता बदल झाला, रामभाऊ सारखं खट नेतृत्व आपल्याला मिळालं. आणि म्हणून तर ह्या माळशिरस तालुक्यात नुसता आग उठले, आग. चटणी भाकर काय खात्यात? अरे मुळव्याध हल्लं तुमचं, मुळव्याध बहादरा हो, इतकी आग पडली. तुम्हाला माहिती आहे का परवा काय झालं?